तर वळूयात पुढील बातमीकडे. बातमी पुण्यातल्या जैन बोर्डिंग्सच्या बहुचर्चित जमीन विक्री व्यवहाराची आहे, कारण धर्मदाय आयुक्तांनी त्याला आता स्थगिती दिली. जैन समाजाकडून या विक्री व्यवहाराला तीव्र विरोध दर्शवण्यात आला होता. तसंच विक्री रद्द करण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढण्यात आला होता. जैन समाजाच्या तीव्र भावना आणि आक्षेप लक्षात घेता धर्मदाय आयुक्तांनी सदर व्यवहाराला स्थगिती देण्याचे आदेश दिलेले आहेत आणि यामुळे जैन समाजाला मोठा दिलासा मिळाला आहे. बोर्डिंग आणि मंदिर वाचलं पाहिजे अशी जैन समाजाची मागणी आहे.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला बोलून घेतलं. बोलून घेऊन आमच्या ज्या काही HND hostel आणि त्या मंदिराबद्दलच्या भावना होता त्या सगळ्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि आम्हाला आश्वासित केलं होतं की जैन समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय मुख्यमंत्री म्हणून मी होऊ देणार नाही. आम्ही कोणाच्याही विरोधात नाही, कारण की जैन समाज हा नेहमी अहिंसेच्या मार्गाने चालतो. मग पुण्यातले राजकीय नेते असू द्यात, मोहोळ साहेब असू द्या किंवा अजून कोणी असू द्या, आम्ही कोणाच्याही विरोधात नाही. आमचं उद्देश एकच आहे की बोर्डिंग वाचली पाहिजे.
आम्ही त्यांना मंदिर असल्याचं तिथं चित्र, फोटो दाखवले, त्याचे पुरावे दाखवले आणि कसं दिशाभूल करून धर्मदाय आयुक्तांकडनं जे आदेश मिळवले ते त्यांना सांगितलं. तर त्यांनी आता तात्काळ संपूर्ण त्यांचे स्वतःच्या आदेशाला त्यांनी स्थगिती हुकूम दिला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.